मित्रांनो, आपण आता शहापूरजवळील प्रसिद्ध असं ठिकाण जे नाश्त्यासाठी प्रसिद्ध आहे, जोशी वडेवाले आपण बघू शकतो. तर आम्ही आता या ठिकाणी नाश्ता करणार आहोत. थोडी आमच्या गाडीला रेस्ट. काय पाहिजे तुला? तर मित्रांनो, आपण आता कसारा घाट येथे प्रवास सुरू केला आहे. कसारा घाटाचे काही दृश्य. मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो आहोत नाशिकला. किती वाजले? एक वाजलेत. सकाळी नऊ वाजता निघालो. नऊ ते दहा, दहा ते अकरा, अकरा ते बारा, बारा, पाच तास, चार तास आम्हाला लागले यायला. आणि आमचे ड्रायव्हर खूप गाडी हळूहळू चालवत आहेत. थंड गाडी गाडी थंड करायला ठेवलं. आज तो आपला नाशिक हायवे आणि आता इथून आपण पोहोचणार आहोत कुठे बघूयात. तर मित्रांनो, आपण आता मालेगावजवळील एका ढाब्यावर जेवायला बसलो आहे आणि आम्ही आता इकडे दाल मखनी मागवली आहे, शेवभाजी, खानदेशमधली प्रसिद्ध अशी शेवभाजी, दाल मखनी, जिरा राईस. आणि आता हे आमच्या मॅडमनी हे सगळं स्पेशल डिशेस मागवल्यात. तर बघूयात आपण. टेस्ट खूप सुंदर आहे आणि खायला पण मजा येते.
खानदेशी शेवभाजी फेमस आहे, not dal makhani.
हां, सॉरी सॉरी खानदेशी, आमची खानदेशी शेवभाजी फेमस आहे, माहिती आहे मला.
तुम्ही चुकीचं बोलता.
आणि हे कांदे तर आम्ही ठेचा कांदे एकदम मस्त. नक्कीच खानदेशमध्ये आल्यावरती शेवभाजी ट्राय करा आणि ठेचा पण ट्राय करा. आपण धुळ्यामधील लळिंग किल्ल्याजवळ पोहोचलो आहे. आपण पाहू शकतो बॅकसाईडला लळिंग किल्ला आहे. धुळ्यामधील इतिहासाला साक्ष देणारा हा लळिंग किल्ला आपण पाहू शकतो.
हा लळिंग किल्ल्याचा बस स्टॉप आहे. आजूबाजूला छोटे आपल्याला घरं दिसतील आणि पर्यटकांची सर आपल्याला आज दिसणार. बहुसंख्य प्र पर्यटक आज वर जाताना दिसत आहेत. आणि लळिंग किल्ला हा धुळ्याची एक खूप मोठा इतिहासाला साक्ष देणारा आणि खूप सुंदर असा किल्ला आहे. नक्कीच भेट द्या. आमच्या दोघं रडतोय. रुप बघा रुपेश कसा रडतोय.
आज कुठे जायचंय? हा?
रुपेश रड्या आणि हा छोटा रडतोय तो.
शेतात का शिरपूर का दोंडाईच्या जायचं बेटा? कुठं नाही. हा ना, ए, काय
नाही, मला नाही होणार. तो इकडे सरकून जा थोडी.
खायला सकाळी सकाळी सुरुवात. कच्चच खाते तू?
हा,
गुड गुड. काय बनवते? चपात्या एवढ्या छोट्या?
एवढ्या छोट्या चपात्या करता आमच्याकडे.
मॅडम काय करताय?
पुरी भाजते.
पुरी भाजतात?
तळतात.
Wow wow, thanks thanks.
Sorry sorry.
Edit बिडिट काय नाही करणार, जे आहे ते आहे. तो
जे आहे ते आहे. एडिट.
तेल गरम, पाणी गरम केलंय ना, नीट पाणी गरम कर, त्याच्यात भाजायला लागेल ना.
तू दाखव ना कसं ते.
येस येस येस.
Bye bye.
हीच ती हीच ती.
हीच ती मीच.
काय काय एडिट बिडिट नाही यायच्यात. No, very bad. पुऱ्या चांगल्या झाल्या. Good good. मुलगी शिकली, प्रगती झाली. तो आमचा भाचा आणि तो दुसरा छोटा भाचा,
कटिंग करायची अंशू आज? अंशू
दोन्ही मोठे, दोन्ही मोठे वाचे,
दोघं कसे आहेत?
दोन्ही दोन्ही सेम भाचे. हाय कर, हाय. आता दोघांनी हाय करा. हाय. तुझं नाव काय? तुझं नाव? हो, कुठे चालला तुम्ही आता? कटिंग करायला? केशा नाही तुम्हाला आता. अंशू कुठे चालला?
तिकडे बोल अंशू, मोबाईल मध्ये.
हर आंगन में शोर मचा कर बातें मनवा लेती है. मेरी बहना जब मुस्काए तो घर में रौनक कर देती है.
घर आंगन में शोर मचा कर बातें मनवा लेती है. मेरी बहना जब मुस्काए तो घर में रौनक कर देती है. वो ख्याल रखे माँ जैसा, पापा सा लाड जताए. किस्मत से मिलती बहना भाई का मान बढ़ाए. ओ बहना बहना मेरी, इस कलाई की तू शान है. ओ बहना बहना मेरी, इस कलाई की तू शान है. हर का।
काय मित्रांनो, आपला हा दुसरा दिवस आणि रक्षाबंधन झाली आहे फायनली आणि रक्षाबंधन करून निघालो आहे. अवतार झाला आहे केसांचा पूर्ण. तर आम्ही चांदवडवरून साधारण दहा बारा किलोमीटर असेल ना, समोरच आपण बघू शकतो चांदवड देवीच्या देवस्थानाच्या समोर ही डोंगर रांग आहे. आम्ही आलो आहे आणि प्रसिद्ध हॉटेल आहे, लोकांकडून ऐकलेलं आहे. हॉटेलचं नाव सत्कार. तर फॅमिली रेस्टॉरंट आहे. खूप टेस्ट आम्ही करणार आहोत, पहिली पहिलीच टेस्ट कशी आहे बघूया आणि नक्कीच प्रत्येकाने व्हिजिट द्या. आता आम्ही शेवभाजी मागवली आणि अजून काय मागवले
बाजरीची भाकरी, जिरा राईस
आणि सोयाबीन चिल्ली.
हा आणि सोयाबीन चिली.
तर सोयाबीन चिल्ली आणि मागवली. तर टेस्ट खूप सुंदर वाटते, सु सुगंध आलेला आहे खूप. व्ह्यू बघा, हा हा सत्कार, हा बघा सत्कार शुद्ध शाकाहारी आणि हा आपला Nashik highway N H three
गाडी.
आणि ही आमची गाडी, ही बघा ही समोरच आहे. तर अशा प्रकारे आमचा हा प्रवास तर चालूच आहे अजून. साधारण रात्री बारा एक वाजतीलच पोहोचायला. थोडी पेटपूजा करूयात, कारण दुपारी सकाळी आम्ही दहा वाजता जेवलो. कारण इकडे प्रथा कशी आहे, प्रथा बोलण्यापेक्षा इकडे सकाळी लवकर पोटभर जेवतात आणि नंतर मग त्यांच्या कामाची सुरुवात होते आणि पोटभर जेवतात. नाश्ता हा प्रकार फार कमी आहे गावामध्ये. तर मम्मी पप्पांना भेटून आलो आम्ही आणि आता निघालो घरी. पुढचा प्रवास जसा जसा होईल तसा तुम्हाला दाखवतो. तर व्हिजिट करा सगळे. आणि हा नाशिकचा प्रवास खूप सुंदर झाला आहे. पूर्ण खानदेश फिरायला बऱ्यापैकी भेटला आम्हाला. तर आपण बघूयात नाशिकमधले प्रसिद्ध ठिकाण या हॉटेलमध्ये दाखवले.
तर नाशिकमधलं सर्वप्रथम हे बघा, केदराई देवी, चंद्रेश्वर, चांदवड, रेणुका माता मंदिर, इच्छापूर्ती गणपती मंदिर, शेत वणीगड आपलं, मार्तंडेश्वर पर्वत, धोडप किल्ला, गोरक्षनाथ मंदिर पहाड, हे दिंडोरीचं एक स्वामी समर्थांचं प्रसिद्ध, स्वामीनारायणचं प्रसिद्ध, मांगीतुंगी, कोपर गाव, शिर्डी, त्र्यंबकेश्वर, इंद्राई किल्ला, असे बरेचसे ठिकाणं हे तर इथे यांनी फार कमी ते दाखवलेले आहेत. पण नाशिक हे असं ठिकाण आहे की जे महाराष्ट्राची सांस्कृतिक वारसा आणि सांस्कृतिक वारसा देणारं नाशिक हे ठिकाण, खूप सारे किल्ले, खूप साऱ्या देवदेवस्थाने आणि खूप मोठा इतिहास, बागलान, नाशिक, सिन्नर, शिर्डी अशा बऱ्याच प्रांतमधले आ आजूबाजूचा परिसर आणि निसर्गाने संपन्न असणारा आमचा नाशिक नक्कीच व्हिजिट करा, आवडेल.